नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. सध्या या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक उलथापालथ आपल्याला दिसून येत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर मतदारसंघातून P.N. Patil यांचे सुपुत्र राहुल पाटील यांचा आज अजित पवार राष्ट्रवादीच्या गटात पक्षप्रवेश होणार आहे. अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत 25,000 कार्यकर्त्यांसह हा सोहळा पार पडणार आहे. राहुल पाटील यांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला बळ मिळणार असल्याची चर्चा वर्तवली जाते. शिवाय एक तरुण तडफदार चेहराही मिळणार आहे. त्यामुळे करवीर आणि राधानगरी मतदारसंघाची ताकद वाढण्यास मदत होणार आहे. राहुल पाटील यांच्या पक्षप्रवेशामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अजित पवार गटाला फायदा होणार आहे. 2029ची निवडणूक समोर ठेवत राष्ट्रवादीने सध्या तरी कागलसह चंदगड, राधानगरी, करवीर विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केल्याचे दिसून येत आहे. करवीर विधानसभा मतदारसंघातील जुन्या सांगरूळ विधानसभा मतदारसंघात पाटील यांची मोठी ताकद आहे. यामुळे आता राहुल पाटील हे राष्ट्रवादीत अजित पवार गटात गेल्यानंतर कोणत्या नव्या घडामोडी घडतात याकडे आपल्या जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तरुण भारतच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका.